राम राम मंडळी, priti's world eighty five या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आहे तुमची होस्ट प्रीती. तर चला आज आपण जात आहोत टिटवाळ्याचं महागणपती बघायला. चला
चला आता आपण पोचलेलो आहोत टिटवाळ्याला. तर थोडा आधी नाश्ता करून घेऊ, कारण की आपण सहा वाजता घरातून निघालो होतो, त्यामुळे नाश्ता आम्ही केला नव्हता. तर आम्ही बाजूलाच असलेल्या उडुपी हॉटेलमध्ये नाश्ता करण्यासाठी बसलो आणि त्यानंतर आता आपण रिक्षा करून इथून आता निघूया. रिक्षा फक्त पंधरा रुपये घेते इथून. तर चला जाऊया. सिद्धिविनायक महागणपती मंदिर महाराष्ट्र मुंबईजवळील टिटवाळा गावात असलेले गणपतीचे देऊळ आहे. येथे पूर्वी कण्व ऋषींचा आश्रम होता. शकुंतलेने याच महागणपतीची पूजा केली असे सांगितले जाते आणि म्हणूनच या महागणपतीस विवाह विनायक असेही म्हटले जाते. सध्याच्या कल्याण तालुक्यातील कल्याण कसारा मार्गावर काळू नदीच्या काठावर असलेले हे देऊळ प्राचीन असून याची मूळ बांधणी शकुंतलेने केली असल्याची आख्यायिका आहे. हे देऊळ एका सरोवरावर बांधले होते. कालाच्या ओघात यात गाळ साचून देऊळ पूर्णपणे गाडले गेले व सरोवरही नाममात्र राहिले. माधवराव पेशवे यांच्या राज्यकाळात पडलेल्या दुष्काळादरम्यान पाणी साठवण्यासाठी सोय करण्याची सरदार रामचंद्र मेहेंदळे यांनी या तलावाचे उत्खनन करवले, म्हणजेच खोदकाम करवले. त्या दरम्यान हे देऊळ जसेच्या तसे सापडले व देवाची मूर्तीही अभंग स्वरूपात मिळाली. वसईची लढाई जिंकल्यावर माधवराव पेशवेंनी या देवळाचे पुनश्च बांधणी केली, म्हणजे परत एकदा त्या मंदिराची बांधणी करण्यात आली व मूर्तीची स्थापना देखील पुन्हा केली. त्याचवेळी देवळासमोर लाकडी सभामंडप बांधण्यात आला. एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवमध्ये या सभामंडपाचे नूतनीकरण नूतनीकरण करण्यात आले. टिटवाळ्याचा हा गणपती इच्छापूर्ती गणपती म्हणून देखील ओळखला जातो. येथे बारा बाराही महिने भक्तांची गर्दी असते. या गणपतीच्या आशीर्वादाने लग्नाची इच्छा पूर्ण होते अशी ही श्रद्धा आहे. याच कारणामुळे या गणपतीच्या मंदिरामध्ये तरुण आणि तरुणींची संख्या सर्वात मोठी प्रमाणात तुम्हाला दिसून येते.
चला आता आपण मंदिरात पोचलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता इथे फोटोशूटला अलाउड नसतं, पण तरी पण मी तुमच्यासाठी थोडी रिस्क घेऊन मी इथे शूट केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता गणपती बाप्पाची मूर्ती आणि त्यांचे दर्शन घ्या. शेंदुराने माखलेली रेखीव मूर्ती मंदिरात प्रवेश करताच आपले लक्ष वेधून घेते. सिंहासनावर बसलेल्या अवस्थेत ही मूर्ती आहे. या मूर्तीच्या चार हातात आयुधे देखील आहेत. मूर्तीला नियमित पितांबर नेसवला जातो. गणरायाला चांदीचा मुकुट देखील आहे, तसेच चांदीची छत्री देखील आहे. मंदिराच्या आवारामध्ये एक छोटीशी दीपमाळा देखील आहे. साडेतीन फूट उंचीची शेंदुराने माखलेली गणपती बाप्पाची मूर्ती व मूर्तीचे डोळे, नाभी स्फटिक मण्यांची आहे. मूर्तीच्या चरणाशी यक्ष गंधर्व आहे, तर डाव्या आणि उजव्या बाजूला रिद्धी सिद्धी आहेत. गणरायाची ही मूर्ती डाव्या सोंडेची आहे. या गणपतीच्या आशीर्वादाने मुलामुलींचे विवाह लवकर जुळतात अशी मान्यता येथे मानली जाते. मंदिराच्या सभामंडपामध्ये चांदीचा उंदीर देखील आहे. या उंदराच्या कानात भक्त आपल्या इच्छा सांगतात. या या मंदिराच्या आतमध्येच एक शिवपिंड देखील आहे. तर चला आपण ह्या महादेवाचे दर्शन करूया. पुराण काळात राजा दुष्यंताला शकुंतलेची विस विस्मृती झाली होती, म्हणजेच ते विसरले होते. त्यानंतर कण्व मुनी मुनींनी या गणेशाची स्थापना केली आणि शकुंतलेला याची उपासना करण्यास सांगितले. शकुंतलेने तिला सांगितल्याप्रमाणे या गणपतीची उपासना केली. त्यानंतर ती दुर्वास ऋषींच्या शापातून मुक्त झाली. त्यानंतर अशा राजा दुष्यंताला तिची आठवण झाली. त्यानंतर शकुंतला दुष्यंत यांचे पुन्हा मिलन झाले अशी आख्यायिका येथे सांगितली जाते. दुर्वास ऋषींचे यथायोग्य स्वागत केले नसल्याने शकुंतलेला शाप मिळाला होता. या शापानुसार राजा दुष्यंताला शकुंतलेचा विसर पडला होता. शकुंतलेने या गणपतीची आराधना केल्याने दुष्यंताला सारे काही आठवले. शकुंतलेला तिचे प्रेम परत मिळवून देणारा गणपती म्हणून टिटवाळ्याला टिटवाळ्याच्या या गणपतीला महागणपती असेही म्हटले जाते.
कितीच?
एकशे ऐंशी.
हम्म.
बघा जरा किती मोठे आहे.
आणि हा लागतोय ना.
हा हा एकशे ऐंशी, म्हणजे थोडा मोठा आहे म्हणून एकशे ऐंशी. आणि हा हा त्याच्यामुळे ह्याची दोनशे. हा ते आणि हे मोठे हे दोनशे. हे चालेल नाही.
मी आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. यापुढे अजून दोन मंदिरांचे व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत आहे, ते म्हणजे बिर्ला मंदिर आणि पवई शिवधाम. तर ते व्हिडिओ बघायला विसरू नका. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर चला आता मी तुमचा निरोप घेते. धन्यवाद.